Hello guys, welcome to my YouTube channel. तर हा व्लॉग होणार आहे माझ्या इंटरव्ह्यूबद्दल, जो आज मी चाललेलो आहे आणि मला इंटरव्ह्यूला 11 वाजता पोहोचायचं आहे, बट घरीच 10 वाजलेले आहेत. आता मी लेट झालेलो आहे, म्हणून पटापट आवरून मी आता निघतोय. तर इंटरव्ह्यूमध्ये काय होईल हे बघण्यासाठी हा व्लॉग नक्की पूर्ण पहा. Let's go. तर माझा प्लॅन होता की मी कारने जाईन, पण कार पप्पाने नेली आहे. तर आता पावसामुळे वाटत होता की एसटीने जावा, बट पाऊस कमी झालेला आहे. पाऊस कमी झाला आहे तर, अरे ट्रॅक्टरचा आवाज. पाऊस कमी झाला आहे तर मी असं वाटतं की आता बाईकनेच जातो, लवकर पोहोचेन, कारण का मला 11 वाजता पोहोचायचं आणि इथंच वाजलेत 10. सो आता मी फास्ट फास्ट बोलतोय, पुढे कंटिन्यू करू. Let's go. तर मी कंपनीच्या इथं पोहोचलेलो आहे. आवाज नसेल आहे तुम्हाला, बट हे बघा, ही विनस म्हणून कंपनी आहे. ओके, आणि ही अशी कंपनी आहे. तर 12 वाजलेले आहेत. आता बघू, आज जाऊन तुम्हाला सांगतो की इंटरव्ह्यू कसे जाते. तर सगळं गाडी वगैरे ठेवून, फाईल घेऊन आता कंपनीमध्ये जातो. Let's go. तर त्या वॉचमॅननी मला व्हिजिटर पास दिलाय आणि सांगितलं इकडून लेफ्टला जा आणि कुठली तरी मॅडम आहे त्यांना विचार, छाया मॅडम म्हणून, की माझा इंटरव्ह्यू आहे. तर बघूया, खूप मला वाटतं इथंच आहेत इंटरव्ह्यूला पोरं दिसतात. तर बघू कसे जाते इंटरव्ह्यू. Let's go. त्यांनी मला फॉर्म दिला होता पर्सनल डिटेल्स फिल करायला. पर्सनल डिटेल्स भरून झालेत माझे. आता बघू पुढे काय होतं. Let's go. त्यानंतर मी थोडा अभ्यास करत होतो, कारण माझ्यासोबत अजून दोघंजणं होते जे पण इंटरव्ह्यू देणार होते, म्हणून मी अभ्यास करायला लागलो. बट त्यामध्येच मला एक कॉल आला होता एक इंटरव्ह्यूचा जो मी दिलता. म्हणजे ती खूप मोठी कंपनी होती. जर त्याच्यात माझा झाला असता तर माझा करिअर एकदम सेट झाला असता, बट तो नव्हता झाला. बोललो जाऊ दे, या इंटरव्ह्यूवर फोकस करू. दुसरा हार्टब्रेक. बोललेलो एक इंटरव्ह्यूचा जो दिलता, त्यांनी सांगितलं की नाही होणार तुमचा. आणि आता अजून एक बोलतात की तुमचं apprenticeship साठी आहे. मला बोललेले की जॉब प्रोफाईल आहे म्हणून. तर apprenticeship साठी चांगलं आहे. बघू आता काय बोलतायत ते. पूर्ण मूड डाऊन आहे आता. HR round झाला आहे, टेक्निकल राऊंड आहे. सो बघू आता काय होतं. आता टॉयलेटमधून हे करतोय, व्लॉग करतोय. ठीक आहे, बघू पुढे काय होतं. तर आता मी निघालो, पण लगेच बसलो जस्ट आणि त्याने सांगितलं की बोलतंय आम्ही तुम्हाला इन्फॉर्म करू स्वामी समर्थ प्लेसमेंटकडून, म्हणजे ज्या प्लेसमेंटकडून आलेलो त्या प्लेसमेंटकडून. आता बघू स्वामी समर्थ प्लेसमेंटमध्ये सांगतील ते टेक्निकल राऊंड कधी. आता मी चाललो घरी माझ्या, बघू.
तर आता गाडीच्या इथं चाललो, आता निघालोय घरी. आता इंटरव्ह्यूचा तर काय समजेल संध्याकाळपर्यंत किंवा नंतर की काय होतंय, तसं मी अपडेट देईनच. जर संध्याकाळपर्यंत समजला तर घरी जाऊन अपडेट देईन, जर नाही समजला तर मग या व्लॉगला आपण इथंच एंड करू आणि भेटू अशाच पुढच्या इंटरव्ह्यूमध्ये व्लॉगला. तर जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण या जर्नी अशीच कंटिन्यू करू. Thanks for watching. Bye bye.